नमस्कार, मी पल्लवी पाटणकर. मनोवेधमध्ये आपल्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. मनोवेधमध्ये मनाशी संबंधित असणाऱ्या सगळ्या प्रश्नांवर चर्चा केली जाते. जर तुम्हाला या विषयांमध्ये आवड असेल, रुची असेल, मदतीची गरज असेल तर चॅनलला नक्की Subscribe करा. आजचा जो आपला विषय आहे तो विषय असा आहे की सोशल मीडियाचा अतिवापर. आपण प्रत्येकजण सोशल मीडियाचा वापर करतो वेगवेगळ्या कारणांसाठी. कोणी मनोरंजनासाठी करत असेल, कोणी स्वतःच्या बिझनेससाठी करत असेल, कोणी काही क्रिएटिव्ह गोष्टी करण्यासाठी करत असेल, कोणी सोशल आयडेंटिटीसाठी करत असेल, तर कोणी सहज वेळ घालवण्यासाठी म्हणून करत असेल. कारणं वेगवेगळी असू देत, पण सोशल मीडियाचा जेव्हा अतिवापर किंवा चुकीच्या पद्धतीने वापर केला जातो तेव्हा त्याचा आपल्या मानसिकतेवरती काय परिणाम होतो हे माहिती असणं आपल्याला खूप जास्त गरजेचं आहे. कारण ह्या गोष्टी नकळतपणे होतात, कोणी मुद्दाम करत नाही, पण नकळतपणे करणाऱ्या गोष्टी जेव्हा आपल्याला त्रास द्यायला लागतात तेव्हा आपल्याला त्याच्याबद्दलची जागृती माहिती असणं, आपण जागरूक असणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. म्हणून हा आजचा विषय आहे की जेव्हा सोशल मीडिया, मग तुम्ही कुठल्याही प्लॅटफॉर्मवरती असाल, तिथे जेव्हा तुम्ही तुमचं मत काहीतरी मांडता, जगासमोर आणता ते, आणि त्याच्याबद्दल लोकांच्या काय प्रतिक्रिया आहेत हे तुम्हाला माहिती करून घ्यायचं असतं. तुम्हाला किती लाईक्स मिळतात, किती डिसलाईक्स मिळतात, तुमच्या पोस्टवरती किती कमेंट्स येतात, किती लोकांना तुमच्याबद्दल पॉझिटिव्ह वाटतं, किती लोकांना तुमच्याबद्दल निगेटिव्ह वाटतं, किंवा तुमचेच जवळचे मित्र, नातेवाईक तुमच्या पोस्टवरती काही टीका करतायत का, काही नावं ठेवतायत का तुम्हाला, किंवा तुमच्या कोणी मित्रमैत्रिणी ज्या असतील त्यांनी तुमच्या पोस्टला लाईक न करता इतरांच्या पोस्टला लाईक केलं किंवा इतरांचं कौतुक केलं आणि तुमच्या पोस्टला डिसलाईक केलं, किंवा अशा बऱ्याच गोष्टी, अशाच प्रकारच्या बऱ्याच गोष्टी, ही काही उदाहरणं झाली, पण ह्याच्याही पलीकडे जाऊन अजून बऱ्याच गोष्टी असू शकतील की ज्या जिथे असं होतं की आपण ना सतत त्याच गोष्टीच्या भोवती आपण फिरत राहतो, की एखादी पोस्ट टाकल्यानंतर किती लाईक्स मिळतात, डिसलाईक मिळतात, कमेंट्स मिळतात, किंवा लोकांना काय वाटतंय, किंवा किती टीका केली जाते, किती लोकांना मी आवडतोय, किती लोकांना मी आवडत नाही आहे, का आवडत नाही आहे, कोणीतरी माझे फ्रेंड्स मलाच का असं डिसलाईक करतायत, बाकीच्यांना त्यांनी कसं लाईक केलं, किंवा अगदी वैवाहिक आयुष्यात सुद्धा आपल्या पार्टनरने आपल्या पोस्टला डिसलाईक केले आणि दुसऱ्या कोणाला तरी लाईक केले, किंवा त्यांच्या पोस्टला किती कमेंट्स आल्यात आणि आपल्या पोस्टवर त्यांनी काहीच कमेंट केली नाही आहे, याही गोष्टी बघितल्या जातात. किंवा असंही होतं बऱ्याचदा की आपण ते मिळवण्यासाठी खटाटोप करतो. म्हणजे खूपदा मला काही पोस्ट करायची पण नसेल, पण केवळ लोकांच्या समोर माझं म्हणणं येत आहे का, लोकांच्या समोर मी यायला हवं आहे, किंवा लोकांनी मला ओळखायला हवं आहे, किंवा लोकांचं लक्ष किंवा पर्टिक्युलर कुठल्या तरी लोकांचं लक्ष माझ्याकडे जायला हवं आहे म्हणून जर मी टाकत असेन पोस्ट किंवा माझं म्हणणं, तर ते खूप महत्त्वाचं आहे लक्षात घेणं की आपला उद्देश इथे काय आहे. आपण खरंच जेन्युइनली काहीतरी मांडण्याचा प्रयत्न करतो आहोत की फक्त लोकांचं लक्ष आपल्याकडे जात आहे का हे बघण्यासाठी, किंवा कोणाचं तरी माझ्यावरती किती प्रेम आहे किंवा कोणाचं माझ्याकडे किती लक्ष आहे हे आजमावून बघण्यासाठी आपण करतोय का, हे खूप महत्त्वाचं आहे. काही जण स्टेटस जे ठेवतात ते पर्टिक्युलर लोकांसाठी ठेवतात किंवा त्यांनी बघावं किंवा त्यांना काहीतरी एक मेसेज इनडायरेक्टली द्यावा ह्याच्यासाठी ते स्टेटस ठेवतात. आता इथे डायरेक्ट कम्युनिकेशन करता येत नाही किंवा डायरेक्ट कम्युनिकेशन करण्याची हिंमत नसते, म्हणून मग अशा प्रकारचे जे काही गोष्टी आहेत ते केल्या जातात. पण हे कितपत हेल्दी आहे, हे कितपत योग्य आहे? तुम्हाला जो मेसेज द्यायचा असतो तो वेगळा असतो आणि जे स्टेटस तुम्ही ठेवता किंवा ज्या पद्धतीने जे पोस्ट तुम्ही देता त्याच्यातून जो मेसेज कन्व्हे तुम्ही करणारा जो असता तो तुम्ही व्यवस्थित कन्व्हे करू शकता. पण ज्या एका प्रतिमेमधून किंवा चित्रातून, पोस्टमधून तुम्ही ते व्यक्त करता, घेणाऱ्याने ते कसं घेतलंय हे तुम्हाला माहिती नसतं. तुमचा उद्देश देण्याचा जो असतो तो कदाचित वेगळा असू शकतो आणि ज्याने वाचलेलं आहे, ज्याने बघितलेलं आहे त्याला ते वेगळ्या अनुषंगाने तो घेऊ शकतो. तर देणं आणि घेणं जे आहे ना ते बऱ्याचदा इथे मॅच होत नाही. ओके, त्यामुळे डायरेक्ट कम्युनिकेशनला ॲक्च्युली पर्याय नसतो. खरं सांगायचं तर जे तुम्ही डायरेक्ट बोलता ते जास्त महत्त्वाचं आहे, हे अप्रत्यक्षपणे असे मेसेजेस कन्व्हे करण्यापेक्षा. दुसरं असं होतं की बऱ्याचदा आपण वाचतो की आत्महत्या वाढत आहेत किंवा नैराश्याचं प्रमाण वाढत आहे. तर आत्ताच्या काळामध्ये सोशल मीडियाचा चुकीचा वापर हे एक मोठं कारण आहे नैराश्य वाढण्यामागचं, किंवा तुमच्या ज्या भावना असतात त्या खूप उदासी तुम्हाला येते, औदासीन्य येतं, डिप्रेस्ड मूड तुमचा तयार होतो, तुम्हाला काही न करण्याची भावना येते, तुमच्या नेगेटिव्ह कम्पॅरिझन्स वाढतात, लोकांबरोबर तुम्ही चुकीची स्वतःची तुलना करायला लागता, लोकांचं आयुष्य किती सुखी आहे, लोकं किती आनंदी आहे, त्यांच्या आयुष्यात किती छान चाललेलं आहे, मीच मात्र दुःखी आहे, माझ्या आयुष्यात 1760 प्रॉब्लेम्स आहेत, किंवा माझं कोणी ऐकून घेणारं नाही आहे, त्या अमुक अमुक लोकांचं किती कौतुक होतं आहे, त्यांच्या आयुष्यात किती छान चाललं आहे, त्यांचे पार्टनर त्यांच्याशी किती छान वागतायत, त्यांनी फोटो टाकले याचा अर्थ त्यांचं आयुष्य खूप सुरळीत चाललं आहे, खूप मस्त चाललं आहे, माझं मात्र तसं काहीच नाही आहे. हे असे निष्कर्ष काढले जातात जे बिनबुडाचे असतात, ज्याला कुठलाही रियालिटीचा बेस नसतो. तुम्हाला माहिती नाही आहे त्या लोकांच्या आयुष्यात काय चाललंय, ते जे दाखवत आहेत ते त्यांचं आयुष्य आहे का त्याच्याही पलीकडे जाऊन वेगळ्या काही प्रॉब्लेम्स आणि गोष्टींना त्यांना सामोरं जावं लागतंय हे तुम्हाला माहिती नसतं. तुम्ही कशावर निष्कर्ष काढता, त्यांच्या पोस्टवरनं, त्यांच्या फोटोजवरनं किंवा जे काही तुम्हाला दिसतंय सोशल मीडियावरनं त्याला, आणि तुम्ही स्वतःची तुलना त्यांच्या आयुष्याशी करायला लागता ज्याला कुठलाही रियालिटीचा बेस नसतो, ज्याला काही लॉजिकच नसतं. कारण तुमचं आयुष्य तुमचं असतं. आणि ह्याच्यावरती मी एक वेगळा व्हिडिओ पण केलेला आहे की नकारात्मक जे तुलना केल्या जातात, नेगेटिव्ह कम्पॅरिझन्स, ह्या बदलल्या पाहिजेत आणि आपण फक्त आपल्या आयुष्याची स्वतःशी तुलना केली पाहिजे की मला कुठे जायचं आहे, माझं आयुष्य काय, माझ्या आयुष्यात काय काय रिसोर्सेस आहेत, हा मुद्दा इथे महत्त्वाचा आहे. तर इथे आता आपण जे बघत होतो की सोशल मीडियाच्या चुकीच्या वापरामुळे आपण नको त्या गोष्टींच्या मागे धावायला लागतो, आपण नको ते निष्कर्ष काढायला लागतो, ज्याच्यामुळे नात्यांमध्ये अंतर येतं, संवाद बिघडतात किंवा आपली स्वतःबद्दलची जी इमेज आहे, स्वतःकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो निगेटिव्ह व्हायला लागतो आणि त्याच्यामुळे जिथे पुढे जायचं आहे आयुष्यामध्ये त्या गोष्टी खूप मागे पडतात, तर नेगेटिव्हिटी जास्त वाढायला लागते. म्हणून या गोष्टींचा विचार व्हायला हवा आहे आणि अतिवापर, सोशल मीडियाचा चुकीचा वापर आपण टाळायला हवा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला Subscribe करा. नवीन नवीन videos येत राहणार आहेत आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.